शेतकरी मित्रांनो, अवकाळीच्या नुकसानीचे 8 दिवसांत पंचनामे होणार, शेतकऱ्यांना मदत कधी, कृषी मंत्र्यांनी दिली सविस्तर माहिती. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात की ज्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांचे पंचनामे, त्या शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे कधीपर्यंत होणार आणि त्यांना मदत जी आहे ते सरकार कशी करणार याची संपूर्ण माहिती कृषी मंत्र्यांनी सविस्तर सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसाने झोडपून काढला आहे. शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला आहे. उभं पीक आडवी झाली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे 8 दिवसात पूर्ण करण्याचे आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले आहेत. कृषी मंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यातील अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीची सविस्तर माहिती दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे 8 दिवसात पूर्ण करण्याचे आदेश कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले आहे. कृषी मंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यातील अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीची सविस्तर माहिती दिली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले की महाराष्ट्रात सध्या खरीप आढावा घेता होत आहे. खरीप पेरणीला सामोरे जात असताना काही अडचण आहेत का याबाबत आढावा घेतला जात आहे. दुसरीकडे अवकाळी पावसामुळे राज्यात 26 ते 27 हजार हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. सर्वाधिक नुकसान अमरावतीमध्ये झालं आहे. तत्काळ पंचनामे करून सरकारला पाठवण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. पंचनामे होत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. यावर बोलताना कृषी मंत्र्यांनी म्हटलं की शेतीचं नुकसान लगेच लक्षात येत नाही, 2 दिवस झाल्यानंतर लक्षात येईल. नुकसानीचे पंचनामे 8 दिवसात पूर्ण होतील. शेतकऱ्यांना पिकांच्या नुकसानीची मदत उशिरा मिळते हे खरं आहे, मात्र लवकरच मदत मिळवण्यासाठी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन चर्चा करणार आहे, असा शब्दही माणिकराव कोकाटे यांनी दिला. खरीप हंगाम आढावा बैठकीत कृषीमंत्री माणिकराव कोकाटे अनेक अधिकारी उपस्थित असल्याचे संतापल्याचं पाहायला मिळालं. लाभक्षेत्र विकास अधिकारी, महावितरणचे अधीक्षक अभियंता बैठकीला उपस्थित होते. गैरहजर राहिल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावा तसेच मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना देखील माणिकराव कोकाटे यांनी दिल्या आहेत. सोलरच्या प्रश्नावरून महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांनाही कोकाटे यांनी धारेवर धरले. मागेल त्याला शेततळे शेतात, मग सोलर का देत नाही असा प्रश्न विचारत कोकाटे संतप्त झाले. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या शेती पिकांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना 8 दिवसात पंचनामे पूर्ण करण्याचे जे आहे ते आश्वासन कोकाटे यांनी दिलेले आहे आणि सोबतच लवकर नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांना पोहोचवली जाईल असे देखील मुख्यमंत्र्यांकडे आणि उपमुख्यमंत्र्यांकडे सविस्तर चर्चा करून हे पुढील पैसे शेतकऱ्यांना पाठवण्याचे आदेश देखील त्यांनी दिलेले आहेत. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण परत एक व्हिडिओ घेऊन यात अशाच महत्त्वपूर्ण माहितीवरती. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.